काका गुरजळकर यांनी जवळपास एक अ, दीड महिन्याखाली ते आमच्याकडे आले होते. तेव्हा त्यांना पॅरालिसिस झाला होता. कोण्या साईडला होता पॅरालिसिस?
डाव्या.
डाव्या साईडला. डाव्या साईडला त्यांना पॅरालिसिस झाला होता. तर आणलं त्यांना, जेव्हा इथं आले होते ते आपल्याकडं, तर त्यांना उचलून आणावं लागलं. ते त्यांना बोलत होते ना ते चालत होते. तर काका, तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला पॅरालिसिस झाला तर त्या दिवशी काय झालं होतं नेमकं?
नेमकं मला काही पताच लागली नाही त्याशी.
हां.
असं उठलो, संडासला गेलो, गेलो, येता येता मला ते पाय उचलणं गेलं, उद्या हातही जायना गेला, येईच आलो फरकत.
हां. हं.
असं असं मग बायानं पुन्हा पुन्हा काय झालं काय झालं म्हणजे झालं काय घर झालं
हं.
असं झालं ना.
बरं बरं बरं. मग तुम्हाला हे आपण तुम्ही इथं आल्यानंतर किती दिवसात बरे झाले?
इथं आले आठ दिवसात चांगले झालं ना मग.
आठ दिवसात चांगलं झालं.
हो.
म्हणजे कितव्या दिवशी तुम्ही चालायला लागले?
मी तिसऱ्या दिवशी चालायला लागलो.
तिसऱ्या दिवशी चालायला लागले.
हो.
बरं बरं बरं. काय वाटतं मावशी, तुम्ही इथं आणलं आमच्याकडे, ट्रीटमेंट केली, चांगलं वाटलं?
नाही नाही, काही वाटत नाही, चांगलं. बरं झालं बापा,
आम्ही तेच करून आलो
हां.
ते तुमचं नशीब बनाव त्या माणसाचं आमच्या.
ती.
हां.
ते आणलं ते फार देवाच माणसं झाले की तुम्ही आता.
देवाचं काय, देवाचं काय,
देवाच्याच माणसं झाले की तुम्ही.
आम्ही काय म्हणतो,
आमच्यापेक्षा महत्वाचं तुम्ही आहे की आमच्याकडे तीन चार घंट्यात लवकर आले आणि लवकर आणल्यामुळं काकाचं लवकरात लवकर बरं झालं.
हं.
आपण जर इकडं तिकडं
हो ना, लवकर आणलं म्हणून.
आम्ही काय म्हणतो,
फिरवण्यात काय होते माझ्या, तो एक टाइम असतो की दोन
हं.
आम्हाला असा डॉक्टर भेटतच नव्हता म्हणून आम्ही.
तीन घंट्याचा टाइम. हम्म.
हं.
आणि दोन तीन घंट्याच्या आतमध्ये जर समजा तुम्ही जर आणले नसेल असता पाच घंट्याच्या, तर काय होते की याच्यामध्ये काय की रक्तपुरवठा कमी होते आणि ते पॅरालिसिस वाढून जाते.
नाही, लगेच आणलं आम्ही. हं.
आता आपण इथून पेशंट खूप दूर नांदेडला जाण्यासाठी समजा, किंवा मग आपण नांदेड जातोच म्हणा, किंवा मग इकडे बुलढाणाला जातो किंवा आंध्रामध्ये जातो, तर इतका टाइम जो चार पाच घंट्याचा टाइम आहे, पाच सहा घंटे,
हो. लगेच आणले आम्ही, सगळं
काय नको.
तर तेवढ्या टायमामध्ये जराशी ते वाढू शकते असं आहे.
सगळंच टाकून आणले. हं. हो, मग लगेच पोरायला फोन लावलो.
तर काकाचा आम्ही एम आर आय करून नांदेडला एम आर आय केला, तर त्याच्यामध्ये त्यांना रक्ताची गाठ झाली होती आणि रक्त पातळ करायचं आम्ही त्यांना गोळ्या वगैरे दिल्या, इंजेक्शन दिलं.
हो.
तर काका आमच्याकडे तीन दिवसामध्ये बोलायला लागले, चालायला लागले. आज त्यांना व्यवस्थित येतात, जात्यात, चालतात. तर असा हा काकाचा पॅरालिसिसचा त्यांचा हा अनुभव, त्यांनी एक पंधरा दिवसात चांगलं होऊन आमच्याकडं भेटीला येत असतात ते. तर असंच आपल्या एरियामध्ये जवळपास पॅरालिसिस झाला तर तुम्ही तीन घंट्याच्या आतमध्ये, चार घंट्याच्या आतमध्ये जर तुम्ही लवकरात लवकर जर आपण आलो तर तेवढंच जे रक्तपुरवठा व्हायला पाहिजे तसे आपण इंजेक्शन देतो किंवा गोळ्याही देतो. तर आणि बीपी वाढलेली असेल तर बीपी कमी करतो, शुगर वाढली असेल तर शुगर कमी करतो. ते होण्याचे कारण असे असतात की जे लोक जास्त बिड्या वगैरे वाटतात, जे तंबाखू खातात, जे काही दारू वगैरे पितात किंवा टेन्शन जे बीपी आहे, अशा लोकांना त्रास लवकर पॅरालिसिस होण्याचे चान्सेस असतात. जे लोक बिड्या जास्त वाटतात त्यांना पहिल्यांदा होतो, पण बाकीच्या काय टेन्शन बीपीनं किंवा बीपीच्या गोळ्या चालू आहेत त्यांना लवकर व्हायचे चान्स असतात. सर्वांनी काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर असा पेशंट आला त्वरित मनस्वी हॉस्पिटल इथं त्यांनी त्वरित भेट घ्यावी व आपला जो रोग पॅरालिसिसचा आहे तो चांगला करून घ्यावा. धन्यवाद.